नवनियुक्त प्राचार्य शेकोकार व परचेस अधिकारी सूर्यवंशी विरोधात जिल्हा पोलीस व आमदार शिवाजीराव कर्डिलेकडे तक्रार. डॉक्टर तनपुरे कारखाना संचलित विवेकानंद नर्सिंग होमचे प्राचार्य अनंतकुमार शेकोकार व परचेस अधिकारी सिद्धेश्वर सूर्यवंशी यांनी नर्सिंग होममधील कर्मचाऱ्यांना मानसिक त्रास देऊन खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी दिल्यानं तब्बल 10 कर्मचाऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला व आमदार शिवाजी कर्डिले यांना निवेदन पाठवून न्याय देण्याची मागणी केली आहे. सदर निवेदनात कर्मचाऱ्यांनी म्हटलंय की श्री विवेकानंद नर्सिंग होम या संस्थेत अनेक वर्षापासून काम करत आहोत. आमच्या आणि सिद्धेश्वर भाऊसाहेब सूर्यवंशी यांचा कुठलाही वाद नसून विनाकारण आम्हाला मानसिक त्रास देत आहेत. 13 जानेवारी आयुर्वेद महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर शेकोकर साहेब यांनी आम्हाला त्यांच्या कार्यालयात बोलावून सांगितले की सिद्धेश्वर भाऊसाहेब सूर्यवंशी यांनी तुमच्या विरोधात तक्रार केली आहे. सूर्यवंशी व डॉक्टर शेकोकर यांनी संगनमतानं आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला असं आमच्या निदर्शनास आलंय. महाविद्यालयीन प्राचार्य डॉक्टर शेकोकर साहेब यांनी सूर्यवंशी स्वतः त्यांच्या हातावर व शरीरावर टोकदार व धारदार शस्त्रानं जखमा केल्या तरी सर्व आरोप तुमच्यावर येईल असं सांगून सूर्यवंशी व प्राचार्य या दोघांनी संगनमतानं आम्हाला विनाकारण मानसिक त्रास देत आहेत. आमच्यावर कुठल्याही प्रकारचे गुन्हे नाही आहेत. आम्ही सर्वसामान्य नागरिक आहोत. या व्यक्तीच्या त्रासामुळे या अगोदर काही अधिकाऱ्यांना राजीनामा देण्याची वेळ आलेली आहे. अशाच प्रकारचे इतरांना व आम्हाला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न चालू असून त्याकरता ही व्यक्ती कोणत्याही स्तराला जाऊन खोट्या नाट्या केसेस दाखल करत आहे. सदर व्यक्तीची गुन्हेगारी तसेच गटकळ करण्याची मानसिकता आहे. सदर व्यक्तीकडून आमच्या कुटुंबातील व्यक्तीची शारीरिक हानी झाल्यास किंवा आम्हाला काही झाल्यास तसेच आमच्या नोकरीला बाधा आल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी सिद्धेश्वर भाऊसाहेब सूर्यवंशी व त्याला पाठीशी घालणारे डॉक्टर शेकोकर यांची राहील असं देखील निवेदनात म्हटलंय. या निवेदनावर सुदाम भागवत, योगेश जाधव, राजेंद्र साळुंखे, राजेंद्र लांबे, अशोक उगले, प्रमोद सोळंखे, डॉक्टर बाळासाहेब पागिरे, गोविंद पठारे आदींच्या सह्या आहेत. INDIA NEWS R7 साठी राजेंद्र उंडे, राहुरी.